नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. उद्या मराठवाडा मुक्ती दिन आणि मराठवाडा मुक्ती दिनाचं औचित्य साधून उद्या मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil हे धाराशिव शहरात येणार आहे. धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जो 151 फूट उंचीचा ध्वजस्तंभ उभा करण्यात येणार आहे, त्या ध्वजस्तंभाचं भूमिपूजन उद्या Manoj jarange patil यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाला परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि जिल्ह्यातील सर्वच पक्षांचे आमदार, खासदार, पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती सकल मराठा समाज वतीनं देण्यात आलेली आहे. हा कार्यक्रम सकाळी 11 वाजता होणार आहे. सकाळी 11 वाजताचा हा कार्यक्रम संपल्यानंतर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 2.5-3 वर्षापासून लढा देणारे मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil हे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात मराठा सेवकांची बैठक घेणार आहे आणि या बैठकीत ते मराठा सेवकांना आणि उपस्थितांना हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भात विस्तृत असं मार्गदर्शन करणार असलं आहे. या कार्यक्रमाला धाराशिवकर आणि धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन मराठा सकल समाजातर्फे करण्यात आलेलं आहे. गेल्या शुक्रवारपासून सतत संपूर्ण महाराष्ट्रात <clears throat> पाऊस पडत आहे आणि जणू काही या आपल्या महाराष्ट्र प्रदेशावर आभाळच फाटलं की काय अशी स्थिती या पावसानं निर्माण केली आहे. पाऊस धो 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 असा पडतो, पडेल तिथं अगदी ढग फाटल्यासारखं त्याचं बरसणं असतं आणि यामुळं मग जवळपास महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील ओढे, नद्या यांना पूर आलेले आहे आणि त्या ओढे नद्यांची जी पात्र आहेत ती त्या पाण्यासाठी अपुरी पडत असल्यामुळं हे पाणी मग दिसेल त्या वाटेनं पळत सुटल्याचं आपणासमोर दृश्य पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सर्वच मध्यम प्रकल्प भरून त्यांची दारं उघडी करून खाली पाणी सोडण्यात आलेलं आहे. मग जिल्ह्यातील तेरणा धरण असेल, निम्न तेरणा, सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी, जिल्ह्याच्या सीमेवर असणारं मांजरा धरण, रायगव्हाण प्रकल्प हे सर्व पूर्ण भरलेले आहे. शेजारच्या बीड जिल्ह्यातही पावसानं अशीच गत करून ठेवलेली आहे. काल तर कडाष्टी परिसरात जो पाऊस झाला त्यामुळं पूर्ण जनजीवन त्या तालुक्यातलं विस्कळीत झालं आणि अनेकांना जे पाण्याच्या वेढ्यात अडकले होते त्यांना हेलिकॉप्टरनं सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. अशी परिस्थिती सर्वत्रच असल्यामुळं यातून मार्ग कसा निघणार, हा मार्ग कसा काढायचा हा शासनापुढं प्रश्न असणार आहे. आणि हवामान अभ्यासकांच्या मते किमान 18 सप्टेंबरपर्यंत पाऊस असाच आणि यापेक्षाही जास्त पडेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्याला कारण आहे इकडं विशाखापट्टणमच्या सागरी किनाऱ्यावर जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे त्यामुळं परतीच्या या पावसाला जोर मिळाला आहे, त्याला पूरक असं वातावरण तयार झालं आहे, त्यामुळं पाऊस सर्वत्र पडत असल्याचं पाहायला मिळतंय. आता हा पाऊस असा किती दिवस पुढं राहील अशी कट्ट्यावर बसल्यावर चकाट्या मारताना लोक चर्चा करताना दिसून येत आहे. धाराशिव शहरातील मराठा समाजातील अनेक जे समाजाबद्दल आपुलकी असणाऱ्या युवकांनी मराठा वधूवर सूचक मंडळाची स्थापना केलेली आहे. या वधूवर सूचक मंडळाचं हे अशोक गायकवाड हे सर्व पाहतात आणि त्यांच्याबरोबर मग काँग्रेस नेते आणि जिल्हा आणि कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिवचे संचालक उमेशराजे निंबाळकर असो आणि अशी असंख्य मंडळी एकत्र येऊन मग समाजातील मुलामुलींचं विवाहाच्या संदर्भात पण हे करतात आणि त्याचबरोबर मराठा समाजातील असो आणि इतर समाजातील पण गरजू कुटुंबांना, गरजू विद्यार्थ्यांना, गरजू महिलांना मदतीचं काम पण करत असतात. रविवारी जिजाऊ चौकात असणाऱ्या स्वयंवर मंगल कार्यालयात मराठा वधू वर सूचक मंडळानं एक कार्यक्रम घेतला आणि या कार्यक्रमात जवळपास 550 महिलांना चटईचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष, धाराशिव जनता सहकारी बँकेचे संचालक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विश्वास शिंदे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, विठ्ठल नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि शिक्षकांच्या संघटनेचं नेतृत्व करणारे असे विक्रम पाटील, आदी मंडळी उपस्थित होती. या प्रमुख माजी नगराध्यक्ष अमित शिंदे, माजी नगरसेवक दर्शन कोळगे आदी मंडळी उपस्थित होती. या मान्यवरांच्या हस्ते या महिलांना चटईचं वाटप करण्यात आलं. या चटई वाटपाच्या अनुषंगानं मग <clears throat> Maratha वधूवर सूचक मंडळाचे अशोक गायकवाड यांनी त्यांचं हे मंडळ काय काय समाज उपयोगी कामं करतं, आत्तापर्यंत त्यांनी काय केलं याचं त्यांनी लेखाजोखा उपस्थितांसमोर मांडला होता. आजही पावसाळी वातावरणच आहे. रात्रभर धाराशिव शहरात भुरभुर पाऊस पडतच होता आणि आता आकाश आभाळानं व्यापलेलं असल्यामुळं दिवसभरात तो अधूनमधून पडतच राहील असंच चित्र आहे. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.